दिल्लीचेही तख्त राखतो Maharashtra माझा. Maharashtra ने नेहमीच राष्ट्र घडवण्याचा विचार या देशापुढे मांडला. परकीय आक्रमणांची स्वारी ज्यावेळेस नरसंहार करत होती त्यावेळेस मराठी मुलकाने प्राणांची आहुती देऊन या भूमीचं रक्षण केलं. इंग्रजांच्या अधीन गेलेला हा भारत देश गुलामगिरीच्या वरवंट्याखाली भरडला जात होता. लोकमान्य टिळकांनी याच पारतंत्र्याला आव्हान दिलं आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी सिंहगर्जना केली. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीपासून ते देशाच्या जडणघडणीपर्यंत Maharashtra हा कायमच अग्रेसर राहिलाय. याच Maharashtra ला समृद्ध असा वारसा लाभला आहे तो मराठी साहित्याचा. मराठी साहित्याने या देशात क्रांतीची ज्योत पेटवली. मराठी साहित्याने प्रबोधनाचं युग निर्माण केलं. याच मराठी साहित्याचा जागर जिथे होतो तो सोहळा म्हणजे मराठी साहित्य संमेलन. यावर्षी साजरा होणारं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशाची राजधानी दिल्ली इथे मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. या साहित्य संमेलनाचं वेगळेपण नेमकं कशात आहे, या साहित्य संमेलनात कुठले कार्यक्रम पार पाडणार आहेत, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. दिनांक एकवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या तीन दिवसांमध्ये अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडणार आहे. दिल्लीतल्या तालकटोरा स्टेडियम इथे या संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनाचं अध्यक्षपद लोकसाहित्याच्या अभ्यासिका डॉक्टर ताराबाई भवाळकर भूषवणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. या साहित्य संमेलनाचं स्वागत अध्यक्षपद शरद पवार भूषवणार असून प्रमुख पाहुणे म्हणून Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित राहणार आहेत. साहित्य संमेलनाच्या पहिल्याच दिवशी निमंत्रितांचं कवी संमेलन पार पडणार असून इंद्रजित भालेराव या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. मराठीतील लोकसाहित्य हे मराठी भाषेचं वेगळेपण सिद्ध करणार आहे. यावर आधारित लोकसाहित्य भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम कृष्णात पाटोळे व त्यांचा संघ सादर करणार आहे. साहित्यातल्या राजकारणाशी तर आपण परिचित असतोच, परंतु राजकारणाचं मराठी साहित्यात उमटणारं प्रतिबिंब नेमकं कसं आहे हे आपल्याला परिसंवादाच्या माध्यमातून जाणून घेता येणार आहे. दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनात बहुभाषिक कवी संमेलनाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे काव्यरसिकांना विविध प्रांतांमधल्या कवितांचा आस्वाद घेता येणार आहे. Maharashtra च्या बाहेर आपल्या कार्यक्षेत्रात यशस्वी होणाऱ्या मराठी माणसांची संख्या खूप मोठी आहे, परंतु दुर्दैवाने त्यांचं काम प्रकाश झोतात येत नाही. याचसाठी बृहन Maharashtra तील मराठी माणसाचं जीवन व साहित्य या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलंय. मराठीचं आणि दिल्लीचं नातं अनेक कारणांसाठी खास आहे. केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हेच नातं प्रेक्षकांच्या समोर ठेवणार आहे. Maharashtra राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यावेळी व्यासपीठावर आपले अनुभव मांडणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता हे आपल्या सगळ्यांचं भविष्य नसून वर्तमानात जगण्याचा एक भाग झाला आहे. म्हणूनच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. सौरभ करंदीकर या परिसंवादाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत.
आता आपण जाणून घेऊया साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवणाऱ्या ताराबाई भवाळकर यांच्याविषयी. ताराबाई भवाळकर यांनी लोकसंस्कृतीविषयी मराठी साहित्यात विपुल लेखन केलं आहे. मराठी पौराणिक नाटकांची जडणघडण या त्यांच्या प्रबंधाला पुणे विद्यापीठाचं सर्वोत्कृष्ट प्रबंधासाठीचं पारितोषिक मिळालंय. अध्यापन क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या ताराबाईंनी लोककलेचा, लोकसाहित्याचा खोल अभ्यास केलाय. लोकसाहित्यातील स्त्री प्रतिमा या त्यांच्या पुस्तकातून त्यांनी भारतीय स्त्री साहित्याचं वेगळेपण लोकांसमोर मांडलं. मराठी विश्वकोश, मराठी वाङ्मय कोश, मराठी ग्रंथकोश यांच्या निर्मितीमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. प्रख्यात हिंदी साहित्यिक हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशाला या दीर्घकाव्याचा मराठी अनुवाद सुद्धा ताराबाईंनी केला. अलीकडच्या काळात लोकसाहित्यातील सीतेचं दर्शन घडवणारा त्यांचा सीतायन हे पुस्तक सुद्धा प्रकाशित झालं. लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीचं भावविश्व मांडणाऱ्या ताराबाई यांची संमेलनाच्या अध्यक्षस्थानी केलेली निवड योग्य असल्याची प्रतिक्रिया अनेक साहित्यिकांनी नोंदवली. गेल्या वर्षीच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. समृद्ध परंपरेचा इतिहास सांगणारी आपली भाषा आज सुद्धा कसदार साहित्याची निर्मिती करतीये. माणसाच्या अभिव्यक्तीचे, भावविश्वाचे असंख्य कंगोरे आज आपल्याला साहित्यात उमटलेले बघायला मिळतात. भविष्याचा अचूक वेध घेत तंत्रज्ञानावर स्वार होऊन आपली घोडदौड वेगाने सुरू आहे. दिल्लीमध्ये पार पडणाऱ्या या साहित्य संमेलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.